सोयीप्रमाणे नाती जोडायची आणि सोयीप्रमाणे नाती तोडायची हे भारतीय जनता पक्षाचे संस्कार असतील एक वेळ, हे आमचे नाही. एकदा नातं जोडलं की ते आयुष्यभर जीव गेला तरी चालेल, पण टिकवण्याची नैतिक जबाबदारी ही एका बहिणीची असते. हेच बहिणीचं प्रेम असतं. करत होतं तेव्हा Supriya Sule नवाब मलिकांच्या बाजूने मी बोलले होते की भारतीय जनता पक्ष त्यांना दहशतवाद वगैरे बोलत होते. हे माझं भाषण नाही आहे, भारतीय जनता पक्षाचं भाषण आहे. मी कधीच कुणाबद्दल असं भाषण करत नाही. त्याच्यामुळे जेव्हा नवाबभाईंनी परवा स्टँड घेतला, मलाही आश्चर्य वाटलं. म्हटलं जी भारतीय जनता पक्ष, माझं भाषण चुकत असेल तर सांगा, माझ्या माहितीप्रमाणे मी जे वर्तमानपत्रात वाचलं त्याच्यात भारतीय जनता पक्ष हे नवाब मलिकांवर टोकाचे जाऊन आरोप केले आणि देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना पत्र लिहिलं होतं की आमच्या आघाडीमध्ये Nawab Malik चालणार नाही. बरोबर का चूक? जेव्हा Devendra Fadnavis नवाब मलिकांना अंतर देत होते तेव्हा नवाब मलिकांच्या बाजूनी मीडियामध्ये फक्त एक व्यक्ती बोलली होती आणि त्या व्यक्तीचं नाव Supriya Sule. कारण का मला कुठलीही भीती नव्हती, मला त्यांची भीती नव्हती, काही नव्हतं. कारण का नवाबभाई आणि आम्ही एकत्र अनेक वर्ष काम केलेले. मला तरी माहिती नाही. सोयीप्रमाणे नाती जोडायची आणि सोयीप्रमाणे नाती तोडायची हे भारतीय जनता पक्षाचे संस्कार असतील एक वेळ, हे आमचे नाही. एकदा नातं जोडलं की ते आयुष्यभर जीव गेला तरी चालेल, पण टिकवण्याची नैतिक जबाबदारी ही एका बहिणीची असते. हेच बहिणीचं प्रेम असतं. तुम्ही सगळे रक्षाबंधन वगैरे बोलताय. रक्षाबंधन हे बंधन कशाचं असतं? रक्षण करण्याचं असतं. ते काय पैशाने मोजलं जात नाही. हे दुर्दैव आहे की maharashtra सरकारला सगळ्यातच पैसे दिसतात, कारण काय सरकारच खोक्यांचं आहे. पन्नास खोके.